श्रीवर्धन तालुक्यातील वेळासागर इथे समुद्रात बुडून तीन तरुणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आज सकाळी घडली. मृतांमध्ये दोन सख्ख्या भावांसह एका मित्राचा समावेश आहे. या घटनेनंतर मृत तरुणांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांचा आक्रोश पाहून उपस्थितांची मनही हेलावली. आज सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास गोंडघर येथील मयुरेश संतोष पाटील, अवधूत संतोष पाटील आणि त्यांचे नवी मुंबईतील मित्र वेळासागर समुद्रकिनारी फिरायला गेले होते. सकाळची वेळ असल्यानं किनाऱ्यावर फारशी वर्दळ नव्हती. याच दरम्यान समुद्रात पोहण्यासाठी उतरले असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं मयुरेश पाटील, अवधूत पाटील आणि त्यांचा ऐरोली येथील मित्र हिमांशू संतोष पाटील हे पाण्यात बुडाले. स्थानिक तरुण आणि वॉटर स्पोर्ट चालकांच्या मदतीनं या तरुणांना बाहेर काढत येथील बोर्ली पंचतन प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आलं. येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर किशोर कोठुळे आणि सहकार्यांनी या तरुणांना वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत बराच उशीर झाला होता. तीनही तरुणांचा या घटनेत मृत्यू झालाय. आपल्या दोन तरुण मुलांना गमावल्यानं गोंडघर येथील संतोष पाटील यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. घटनास्थळी दिघी सागरी पोलिसांनी भेट देत पाहणी केली आहे. पुढील तपास सुरू आहे. मकरंद जाधव, बोर्ली पंचतन, श्रीवर्धन.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.